नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये आता रमा मुकादमाच्या घराचं गेट उघडून आता दरवाजाच्या आतमध्ये आलेली असते आणि गेट उघडून आता गार्डनमध्ये इकडे तिकडे बघत रमा खूप खुश होत असते आणि अखेर आपण आपल्या घरी आलोच यामुळे रमाला खूप आनंद झालेला असतो. तर आतमध्ये आता माही आणि अक्षय हे पूजा करत असतात आणि रमा तिथे आल्याची झुळूक आता अक्षयच्या कानाच्या शेजारून जाऊन अक्षयला रमाच्या त्या सुवासाचा आता चांगला स्पर्श झालेला असतो आणि आता अक्षयचे सुद्धा मन विचलित झालेले असते आणि त्याच वेळेस एक एक पाऊल पुढे टाकत इकडे तिकडे बघत सगळ्या त्या जुन्या आठवणी पुन्हा आठवून रमा आता मुकदमांच्या घराकडे येत असते आणि अखेर एक एक पाऊल पुढे टाकत रमा आता पार्वती निवास असे नाव असलेल्या त्या पाटीसमोर येते आणि रमाला खूप आनंद होतो आणि पार्वती निवास असलेल्या त्या पाटीकर हात टाकत आता रमा हसतच म्हणते की पार्वती निवास म्हणजे माझं घर. आणि त्याच वेळेस रमा ही बोलत असताना आता अक्षय पूजा करत आता देवासमोर असतो आणि त्याच वेळेस आता अक्षय हा दरवाजाकडे बघतो आणि त्याच वेळेस आता रमाला भूतकाळाच्या सत्याचा उलगडा होऊन रमा म्हणते की मी रमा अक्षय मुकादम आणि लगेच दरवाजाकडे बघत रमा म्हणते की तुमची रमा परत आली आणि अक्षय आता रमाचा भास होऊन पटकन आता पूजा चालू असताना अक्षय दरवाजाकडे बघून उठून उभा राहतो आणि दरवाजाकडे बघू लागतो. माही आणि सगळेजण आता अक्षयकडे बघतात आणि त्याच वेळेस आता आनंद म्हणतो की काय झालं रे अक्षय, तर सीमा म्हणते अक्षय असा का उठलास, काय झालं? तेव्हा दरवाजाकडे बघत अक्षय म्हणतो की बाहेर कोणीतरी आल्यासारखं वाटतंय. आणि इकडे आता रमा ही दरवाजात आलेली असते आणि दरवाजाच्या बेलवर हात ठेवताच आता रमा दरवाजा वाजवणार एवढ्याच आता अक्षय हा आतमधून आता दरवाजासमोर येतो आणि पटकन दरवाजा उघडून बाहेर बघतो. तेव्हा आता अक्षयने बाहेर बघताच आता बाहेर कोणीच नसतं आणि अक्षय इकडे तिकडे बघू लागताच पाठीमागून माही सुद्धा तिथे आलेली असते. अक्षयकडे बघत आता माही म्हणते की काय झालंय. माही आता अक्षयकडे बघत म्हणते की तुम्हाला बरं वाटतंय ना, तर अक्षय म्हणतो हो, आणि मला असं वाटतं की कोणीमध्ये दरवा कोणीतरी दरवाजात आलं होतं. माही म्हणते की कोण, अक्षय म्हणतो की मला ते माहीत नाही. आणि त्यानंतर पुन्हा माही आणि अक्षय आतमध्ये येऊन देवासमोर बसतात. तर आता गुरुजी म्हणतात की देवाला हात जोडा आणि माही आणि अक्षय हात जोडतात. आणि त्यानंतर आता रमा म्हणजे माही आणि अक्षय पूजा करत असताना इकडे बाहेर नीलने आता रमाला धरलेलं असतं. रमाचं तोंड दाबून धरत आता नील म्हणतो की शांत हो. रमाला आता खूप ध धक्का बसलेला असतो आणि नील आता लगेच रमाला म्हणतो की मी आता तुला काही दाखवणार आहे, पण त्यापूर्वी तू शांत हो. आणि लगेच नील हा रमाला खिडकीत घेऊन जातो आणि पाठमोऱ्या रमा म्हणजे माही आणि अक्षयकडे बोट करत आता नील रमाला तो नजारा दाखवतो आणि ते दृश्य बघून आता रमाला धक्का बसतो. आणि नील म्हणतो की हे बघ रमा, तू ज्याला शोधत आली होती की त्याचं लग्न झालंय आता रमा आणि त्याचा आता सुखाचा संसार चालू आहे. रमाला आता त्या रमा म्हणजे माहीकडे बघून पाठमोऱ्या माहीला आता रमाने बघितलेलं असतं. आणि आता रमा जेव्हा आता नील सांगतो की अक्षयचं लग्न झालं तेव्हा रमाला खूप वाईट वाटत असतं. आणि त्याच वेळेस आता गुरुजींच्या पाया पडताच गुरुजी आता माही आणि अक्षयला आता आयुष्यभर तुमचा जोडा सुखात राहो असा आशीर्वाद देतात. तेव्हा आता नील म्हणतो की ऐकलं का गुरुजी काय म्हणाले आणि काय आशीर्वाद दिलाय तो. रमा आता ते गुरुजींचे बोलणे ऐकते आणि रमाला सुद्धा आता सत्य समजलेले असते. नील म्हणतो की तुझ्या नवऱ्याचा चाललेला सुखाचा संसार तुला मोडायचा आहे का? आणि आता नील म्हणतो तुला काय वाटतं, या घरातील माणसांनी तुला शोधलं नसेल का? त्यांनी तुला खूप शोधलं, पण शेवटी त्यांचासुद्धा नाविलाज झाला आणि त्यांनी अक्षयचं दुसऱ्यासोबत लग्न करूनच दिलं ना. नील म्हणतो की कदाचित त्यांनीसुद्धा विचार केला की तू या जगात नाही आहे, तेव्हा अक्षयने विचार केला की मी सुद्धा आता दुसरं लग्न करतो आणि करून टाकलं त्याने लग्न. नील म्हणतो की आता तू स्वार्थी विचार करायला लागलीस आणि ज्या मुलीचं अक्षयसोबत लग्न झालंय त्या मुलीचं काय होईल याचा तू विचार केलाय का? तू जर त्यांच्या समोर गेली तर? असे आता नील हा रमाला समजावत असतो. आणि त्यानंतर आता नीलकडे बघत रमा म्हणते तुम्ही कोण आहात? अहो मी माझ्या नवऱ्याला चांगलंच ओळखते, ते असं काही करूच शकत नाही. आणि त्यानंतर आता नील पुन्हा रमाला धरतो. नील म्हणतो की मी अक्षयचा मित्र आहे, अगं तुझा हितचिंतक, आता मी तुला जे सांगतो ना ते तू नीट ऐक. आणि त्यानंतर आता रमाला सुद्धा नीलचे म्हणणे पटलेले असते आणि रमा ही शेजारीच बसते. त्यानंतर आता रमा विचार करते की नाही, तुझा नवरा तुझा मिरचीचा ठेचा रमा असे कधीच करू शकत नाही, नक्कीच तुझा काहीतरी गैरसमज होतोय. आणि आता रमाकडे बघत नील विचार करतो की बरं झालं हिने माझं ऐकलं, आत्ता मला हिला माही बनून घरी नेता येणार नाही. आणि त्यानंतर आता रमाला खूप वेदना होत असतात. तर आता माही म्हणतो की हे बघ रमा, आता आपण इथे थांबायला नको, तुला त्रास होतोय. आणि आता रमाचा हात धरून नील हा रमाला बाहेर घेऊन जाऊ लागतो. आणि आता रमा पाठीमागे बघते तर आता रमाला सुद्धा नीलने बरोबर गुंडाळलेलं असतं. आणि गुरुजींना दिलेला आशीर्वाद आता रमाला आठवतो, तुमचा जोडा आता आयुष्यभर सुखाचा राहू दे, ही आता रमाला आठवून रमा बाहेर जाते. आणि इकडे आता सायदाच्या हातातील सगळं काही संपून गेलेलं असतं. सायदा फक्त रमाच्या आठवणीत घरामध्ये शोक करत बसलेला असतो. जुन्या सगळ्या आठवणी सायदाला आता आठवू लागतात. आपण रमाला कसे घरी आणलो होतो, रमा आपल्या आयुष्यात कशी आली होती, आपण रमाची प्रेमाने कशी काळजी घेतली आणि रमाला आपण कसं वाचवलं, हे सगळं आता सायदाच्या प्रत्येक क्षण आता डोळ्यात समोर येत असतो.
प्रेमाच्या मायेने रमाने आपल्या अंगावरती कसं कंबल टाकलं होतं आणि माझ्यासाठी हे स्वेटर पुरेसं आहे, तुम्ही कंबल घ्या असे आता रमाने कसे म्हटले होते, हे सगळे आता सायदाच्या डोळ्यासमोर येऊन उदास आणि निराश अंतकरणाने सायदा हा एकटक नजरेने फक्त घरात बसून असतो. आणि त्यानंतर आता रमा सोबत आपलं लग्न लागत असताना रमाने कसं थांबवलं आणि थांबा, माझं लग्न झालं असताना तुम्ही माझं दुसरं लग्न लावताही, रमाचे वाक्य आता सायदाला आठवते आणि आता सायदा रडू लागतो. तेवढ्यात आता सायदाची आई सायदासमोर येत सायदाला समजावू लागते. सायदाची आई म्हणते की अरे पुरुषासारखा पुरुष आहेस तू, नको असं रडू. त्यानंतर आता सायदा म्हणतो की माई सगळंच संपलं. आणि जर आता सायदाची आई आता सायदाकडे बघते, सायदाची ती अवस्था बघून मग आता सायदाची आई म्हणते की तुला जर एवढं वाईट वाटत होतं तर मग का नाही तिले थांबवलं तू. आणि त्यानंतर आता सायदा म्हणतो की कारण ते माझ्या फायद्याचं नव्हतं, त्यांना जायचं होतं. तेवढ्यात आता सायदाची आई म्हणते की अरे हे तू विचार करतोयस पण ती पोरगी आपल्या फायद्याची होती ना. आणि डोक्याला हात लावत आता सायदाची आई म्हणते की आपल्याला तरी त्या पोरीचं लग्न झालं हे कुठे ठाऊक होतं आणि आपण सुद्धा फसलो. तेवढ्यात ते ऐकून आता सायदा म्हणतो की काय बोलतेस माई तू. सायदा म्हणतो की आपण नाही फसलो, आपण तर तिला फसवत होतो. आणि तेव्हा आता सायदाची आई म्हणते की आपण तुझ्यासाठी दुसरी पोट्टी बघू, तू या पोरीचा आता विचार करू नकोस. तेव्हा आता सायदा म्हणतो की नाही मा, आता मी लग्नच करणार नाही आणि लग्नाचा विचार देखील करणार नाही. ते ऐकून आता सायदाच्या आईला धक्का बसलेला असतो. आणि आता सायदा म्हणतो काही जरी झालं तरी त्यांचा संसार सुखाचा झाला पाहिजे. तेव्हा आता सायदाची आई म्हणते की तू कशाला त्यांची चिंता करतो, ते त्यांचा आता बघून घेतील. आणि आता सायदाची आई म्हणते की पोट्ट्या तू काही काळजी करू नको, आपण तुझं दुसरं लग्न करू. तेवढ्यात आता सायदा त्या अंगठीकडे बघत म्हणतो की माई मला आता दुसरं लग्न करायचं नाही. आणि सायदाला आता रमाच्या आठवणीत खूप त्रास होऊ लागतो आणि रमाची ती अंगठी बघत आता सायदा रडू लागतो. आणि इकडे आता नीलने रमाला एका ठिकाणी आणलेलं असतं आणि त्या जुन्या खोलीमध्ये आणताच आता रमा नीलला म्हणते की काय चाललंय तुमचं आणि तुम्ही हे माझ्यासाठी हे काय करताय. त्यानंतर आता नील म्हणतो की रमा माझ्याकडे दुसरं ऑप्शन नाही आहे, तेव्हा सध्या तरी तू माझं ऐक. तर आता लगेच रमा म्हणते की माझा यावरती विश्वास नाही आहे. रमा आता नीलला म्हणते की ताबडतोब मला माझ्या घरी घेऊन जा, नाहीतर मी चालले. तर नील आता दम देत रमाला अडवतो आणि म्हणतो की आता काही बोलशील तर मग बघ. तर रमा आता नीलकडे बघत घाबरते. इकडे आता माही ही अक्षय समोर बसलेली असते. अभ्या आणि अक्षय सुद्धा आता तिथे बसलेले असतात. तर अक्षय आता भात खात असतो. तेवढ्यात आता अक्षयच्या तोंडाला भाताचं खरकटं लागलेलं असतं आणि माही एकटक नजरेने अक्षयकडे बघत असते. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की काय झालं, असं का बघतेस? तर माही म्हणते की तुम्ही किती छान खाताय. अक्षय म्हणतो काय? तर माही फक्त अक्षयकडे एकटक नजरेने बघत असते आणि त्याच वेळेस आभ्या आता जोराने रमा अशी हाक मारून माहीला भानावर आणतो आणि म्हणतो काय झालं? तर आता माही बोटाने आता अक्षयच्या तोंडाला लागलेलं ते भात दाखवते.
तर आता अक्षय म्हणतो काय, आणि अक्षय तोंडाला हात लावतो आणि अक्षय आता तोंडाला हात लावून तो भात बाजूला करतो. तर माही म्हणते की तो भात तुमच्या तोंडाला खूप छान दिसत होता. पुन्हा आता माही एकटक नजरेने अक्षयकडे बघू लागते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अशी का बघतेस माझ्याकडे? आणि ते बघून आता पुन्हा आभ्या टाळ्या वाजवत माहीला भानावर आणतो आणि म्हणतो की रमा काय होतंय काय तुला? तेव्हा आता अक्षय म्हणतो की अरे आभ्या बघ ना, मगापासून काही विचित्रसारखीच बोलते आणि विचित्र वागते, होतंय तरी काय हिला? असे म्हणत आता अक्षय पुन्हा माहीकडे बघू लागते. पण आता माही ही अक्षयच्या खरोखर प्रेमात पडलेली असते. आणि लगेच आता अक्षय म्हणतो हिला होतंय काय, अरे आभे हिला सांग आणि आवर हिला. तेवढ्यात आता माही नाही असे म्हणत आता बाहेर जाते आणि आभ्याला सुद्धा आता माहीचे ते बा वागणे विचित्र वाटलेले असते. माही आता तिथून निघून जाता तिकडे आभ्या म्हणतो की असं काय वागते ही. आता अक्षय सुद्धा म्हणतो की मला तर काहीच कळत नाही ही काय बोलत होती आणि असे का वागत होती, जरा विचित्रच वागते. बघ बाबा आभ्या जरा सांभाळ तिला आणि सांग समजून काही, असे अक्षय आता आभ्याला सांगतो. आणि आता आभ्याला बरोबर समजून चुकलेलं असतं. आभ्या त्या माहीकडे बघत आणि अक्षयकडे बघत विचार करतो की अक्षय कारण माही पहिल्यांदाच तुझ्या प्रेमात पडते ना, म्हणून हे सगळं चाललंय. इकडे आता नीलने त्या खोलीमध्ये रमाला खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं. रमा आता सुटण्याचा प्रयत्न करत असते पण रमा काही सुटू शकत नसते. आणि तेवढ्यात नील हा रमासाठी पाणी आणि नाश्ता घेऊन खायला घेऊन येतो आणि म्हणतो की हे बघ रमा, आता मी तुझ्यासाठी पाणी आणि खायला आणलंय, अगोदर आपण खाऊन घेऊ. तर आता नील हा रमासमोर बसतो. रमा म्हणते की मला अगोदर सोड आणि मला काहीच खायचं नाही आहे. नील म्हणतो की हे बघ रमा, उपाशी राहू नकोस, तुझ्यासाठी ते चांगलं नाही आहे. आणि ते ऐकताच आता नील हा रमाकडे बघू लागतो. रमा म्हणते की कोण आहेस तू आणि हे सगळं का करतोयस? रमा म्हणते की तू कोण आहेस आणि मला या अशा घाणेरड्या ठिकाणी तू का बांधून ठेवलंस? रमाकडे बघत आता नील म्हणतो की मी तुला सांगितलं ना मी अक्षयचा मित्र आहे. रमा म्हणते की नाही, तू यांचा मित्र असूच शकत नाही. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की तू यांचा मित्र असू शकत नाही आणि सोड मला मग इथून. तर आता नील हा रमाकडे बघतो आणि नील म्हणतो की अक्षयने तुझ्यापासून खूप गोष्टी लपून ठेवल्यात. नील म्हणतो की माझ्यावरती विश्वास ठेव रमा, ट्रस्ट मी, अक्षयने खरंच खूप गोष्टी तुझ्यापासून लपून ठेवल्यात आणि मी तुझा हितचिंतक आहे. रमा म्हणते की माझा तर यावर आता विश्वासच राहिलेला नाही, तू काहीही बोलू राहिलास. आणि नील म्हणतो माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुझी मदत करतोय. तर रमा म्हणते की नाही ठेवणार मी विश्वास. आणि त्यानंतर आता रमा मला सोड असे म्हणत नीलला आता सोडण्यासाठी बोलत असते. त्याच वेळेस आता शेजारीच असलेल्या ड्रॉवरमधून नील हा रिव्हॉल्वर बाहेर काढतो आणि त्यानंतर पुन्हा रमाकडे बघत ती रिव्हॉल्वर टेबलवर ठेवतो आणि म्हणतो की हे बघ रमा, तुला आता जो विचार करायचा तो विचार कर आणि जो मार्ग निवडायचा तो तो निवडू शकतेस. आणि त्यानंतर आता ते बघून रमा म्हणते की हे सगळं तू का करतोयस आणि का मला असा त्रास देतोय. आणि त्यानंतर आता नील म्हणतो की मी तुझा त्रास कमी करण्याचा प्रयत्न करतोय आणि स्व मला स्वतःला तुला या अशा अंधाऱ्या खोलीत ठेवणं मला योग्य वाटत नाही आणि तुला या अशा अशा अवस्थेत बांधून ठेवलं मला देखील आवडत नाही. पण माझ्यासमोर तू दुसरा काही पर्यायच ठेवला नाही, कारण मी जर तुला सोडलं तर पुन्हा डायरेक्ट तू त्या मुकदमांच्या घरी जाशील. तेव्हा आता नील म्हणतो की म्हणून मला तू समजून घे, मी तुझी मदतच करतोय. तेव्हा आता खुर्ची हलवत आता रमा म्हणते की मला नाही तुझी मदत पाहिजे आणि मला सोड, मला माझ्या नवऱ्याकडे जायचंय. असे म्हणत आता रमा पुन्हा त्या खुर्चीला धक्के मारू लागते. आणि त्यानंतर असे बोलत असताना पुन्हा आता रमा ही बेशुद्ध पडते. तर नील आता रमाला उठू लागतो आणि त्यानंतर आता ग्लासमध्ये पाणी घेऊन रमाच्या तोंडावर मारत पुन्हा आता नीलने रमाला शुद्धीवर आणलेलं असतं. आणि आता रमा शुद्धीवर येताच नील हा पुन्हा रमासमोर बसतो. नील म्हणतो की हे बघ रमा, तुला मी एकच गोष्ट सांगतो, माझ्यासाठी तरी तू खाऊन घे आणि तुला ही असे झालेला त्रास तो मी नाही बघू शकत, प्लीज माझ्यासाठी तू सगळं कर. नील म्हणतो रमा तुला या अवस्थेत मी नाही बघू शकत, कारण जे तुला हवं आहे ना तेच मला हवं आहे. नील म्हणतो की अक्षयला पुन्हा तुझ्या आयुष्यात कसं घेऊन यायचं नाही जबाबदारी माझी, पण त्यासाठी मला म्हणजे माझं तुला काही आता ऐकावं लागेल. नील आता रमाकडे बघतो. यावरती आता रमा विचार करू लागते. यावर आता इकडे नीलसुद्धा विचारात पडलेला असतो आणि नील आता रमाला म्हणतो की रमा, जर तुला तुझा अक्षय पुन्हा पाहिजे असेल तर तुला मी जे सांगेल तसं करावं लागेल आणि माझं ऐकावे लागेल. यावरती आता रमा ही पुन्हा विचारात पडलेली असते आणि जर आता आपल्याला याच्या तावडीतून सोडायचं असेल तर याचं आता आपल्याला ऐकावंच लागेल असा विचार आता रमाने केलेला असतो. इकडे आता हॉलमध्ये अक्षय हा सोफ्यावर झोपलेला असतो आणि माही प्रेमाने अक्षयजवळ बसून अक्षयकडे एकटक नजरेने बघत असते. तेवढ्यात आता इकडे अक्षयला रमाचं स्वप्न पडतं आणि पटकन ते स्वप्न पडताच अक्षय खूप घाबरतो आणि ताडदिशी उठून उभा राहत रमा असे ओरडतो. तर माही आता अक्षयसमोर असते आणि त्यानंतर अक्षय आता रमाला बघून म्हणतो की रमा, एवढा वेळ झाला तरी तू आता जागीच? रमा म्हणजे माही म्हणते की हो. तर आता अक्षय म्हणतो का? तर माही म्हणते की मला पाणी प्यायचं होतं, तहान लागली होती ना, म्हणून मी इकडे आले आणि तेव्हा पाणी पिऊन पुन्हा इथे बसले आणि तुम्ही इथे झोपले होते, मला तहान लागलं होतं म्हणून पाणी घेऊन मी इथे आले, तर तुम्ही इथे झोपला होता आणि झोपताना तुम्ही खूप छान दिसत होता म्हणजे लहान बाळासारखं, म्हणून मी तुम्हाला बघतच इथे थांबले असे माही अक्षयला बोलते. आणि रमाचे म्हणजे माहीचे ते बोलणे ऐकून आता अक्षय खुश होऊन हसू लागतो आणि म्हणतो की असं का बोलून राहिलीस तू? मगाशी जेवण करताना माझ्या तोंडाला लागलंय तेव्हा इथे लागलंय आणि तुम्ही खूप छान दिसता, आता झोपताना सुद्धा तुम्ही खूप छान दिसता. रमा तुझं हे चाललंय तरी काय, असे अक्षय आता माहीला बोलतो. आणि अक्षय आता माहीला म्हणतो की म्हणजे तू हे सगळं पहिल्यांदा बघते असं तुला वाटतंय का? माही म्हणते की नाही नाही, हे सगळं पहिल्यांदा बघते असं मला नाही वाटत, पण तरीसुद्धा मला खूप छान वाटतं. पुन्हा आता माही ही एकटक नजरेने अक्षयकडे बघू लागते आणि आता माही ही खरोखर अक्षयच्या प्रेमात पडलेली असते आणि अक्षयचा सहवास आता माहीला हवा हवासा वाटू लागलेला असतो. एकटक नजरेने फक्त प्रेमामध्ये पडून माही आता अक्षयकडे बघत असते आणि माही असे विचित्र का वागते याचा आता अक्षय विचार करू लागतो. आणि आता माहीचे सुद्धा वागणे अक्षयला जरा विचित्रच वाटत असते. आता दुसऱ्या दिवशी अक्षय पुन्हा आता हॉलमध्ये बसलेला असतो आणि तेवढ्यात आता पिशवी घेऊन माही ही बाहेर जाऊ लागते. तर तर आता अक्षय म्हणतो की अगं रमा तू कुठे निघालीस? तर रमा म्हणते की पूजेसाठी मी फुले आणायला चालली. आणि रमा आता बाहेर जाते म्हणजे माही बाहेर जाते, पण आता माही ही इकडे गेस्टरूममध्ये आलेली असते आणि त्याच वेळेस आता अक्षय पुन्हा काही कामासाठी आता गेस्टरूमकडे येतो आणि तिथे आता माहीला म्हणजे रमाला बघून अक्षयला मोठा धक्का बसतो. आणि त्याच वेळेस आता अक्षय हा रमाला म्हणतो की अगं तू फुले वेचायला बाहेर गेली होतीस आणि मग तू इथे कसं काय, इथे काय करतेस तू? अक्षय म्हणतो की तू अशा गेस्ट रूममध्ये का आलीस, मला उत्तर दे रमा. तर आता अक्षय म्हणतो की आणि इथे राहतंय कोण? तर पटकन माहीच्या तोंडातून शब्द जातो की नैना. आणि आता अक्षयला मोठा धक्का बसतो आणि नैना ही गेस्ट रूममध्ये राहत असल्याचे सत्य अक्षय समोर आलेले असते. त्याच वेळेस आता इकडे ती बंदूक आता रोखून धरत रमा म्हणते की हे बघ, तू जे काही सांगतो ना त्यावरती माझा अजिबात विश्वास नाही. जोपर्यंत मी यांच्या तोंडून सत्य ऐकत नाही तोपर्यंत मी तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही, असे आता बंदूक रोखून धरत रमा ही आता नीलला बोलते. आणि जोपर्यंत हे सांगत नाही तोपर्यंत माझा विश्वास बसणार नाही असे रमा आता नीलला बोलते. तर आता नील रमाला खरोखर असे कोणते सत्य दाखवणार आणि रमाला माही बनवून नील आता पुन्हा देविकाकडे घेऊन जाणार का? इकडे आता रमा अक्षयची भेट कशी होणार? तर माहीचे पितळ उघडे पडून माहीचे भांडे फुटत गेस्टरूममध्ये आलेल्या माहीला अक्षयने रंगेहात पकडून नैनाचे सत्य आता अक्षय समोर येते आणि अक्षय आता खऱ्या माहीचे सत्य कसे शोधून काढणार हे बघण्यासाठी आणि रमा अक्षयची कशी भेट होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.